सर नमस्कार.
नमस्ते.
काय चाललंय सध्या?
निवांत.
निवांत आहे. सर, माझा एक प्रश्न होता, तर तुम्ही जिल्हा परिषदला कळंब राजनी गटातून इच्छुक होता, याच्याबद्दल थोडं सविस्तर सांगा.
हा, मी कळंब जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक होतो. गेले एक 7-8 महिने या परिसरामध्ये अगदी जोमाने काम सुरू केलं होतं, लोकांच्या भेटीगाठी घेत होतो. पण ठीक आहे, आरक्षण महिलांसाठी निघालं आणि त्यामुळं न लढण्याचा निर्णय घेतला.
सर, तुम्ही आता कळंब चांडोली राजनी गटामध्ये फिरतायत, काय परिस्थिती आहे, कसं आहे, कामाचा आढावा घेतलाय तुम्ही, सगळ्यांचा आढावा घेतला, तुम्ही सर आहात, तुम्ही एक उद्योजक आहात, त्याच्याबद्दल थोडी माहिती.
ठीक आहे, मी आता गेली 2-4 दिवस प्रामुख्याने या भागामध्ये फिरत असताना थोडासा आढावा घेतला आहे आणि निश्चित प्रमाणामध्ये साहेबांनी केलेली कामे ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या गटातील कळंब जिल्हा परिषद गटातील दोन्ही जे काही उमेदवार आहेत, तिन्ही उमेदवार जे आहेत, तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी मला परिस्थिती जाणवते आहे.
तुमच्या हातामध्ये काय ते पुस्तक दिसते सर, ते का कशाबद्दल आणि काय त्याच्यामध्ये?
हा, मी कळंब जिल्हा परिषद गटाचे आता जे उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार तुलसीताई भोर आणि उषा रमेश कानडे आणि सीमाताई खिलारी यांचा अहवाल मी त्या ठिकाणी वाचत होतो, पाहत होतो. तर त्यांच्या माध्यमातून किती कामं झालेली आहेत, साहेबांनी या कळंब जिल्हा परिषद गटामध्ये वळसे पाटील साहेबांनी किती कामं केलेली आहेत याचा सविस्तर आढावा दिला आणि त्यानुसार इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कामे झालेली आहेत ही मला याच्यामध्ये जाणवली आहेत.
चास म्हणा, कळंब म्हणा.
आता चास कडेवाडी, ठाकरवाडी यामध्ये 20 कोटी 45 लाख ची कामे आहेत. त्याचप्रमाणे कळंब गावाच्या परिसरामध्ये 10 कोटी 18 लाख, इकडे म्हाळुंगे पडवळमध्ये 15 कोटी 70 लाख, तर इकडे नांदूर विठ्ठलवाडी या परिसरामध्ये 3 कोटी, साकोळेमध्ये 13 कोटी 42 लाख, टाकेवाडीमध्ये 4 कोटी, असे मी फक्त सविस्तर आकडेच वाचतोय, फक्त सविस्तर मी सगळं डिटेल वाचले आणि अगदी छोट्या छोट्या लेवलपासून मोठ्या लेवलची कामे या परिसरात झाल्यात. विशेष बाब या कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामध्ये जी काही वैयक्तिक लाभाचे लाभार्थी आहेत ती संख्या आहे 2938. आणि
बोलतायत तुम्ही त्यांनी कामं केली नाही, उषाताईंनी काम केलं.
नाही, विरोधकांना काय बोलायचे बोलू द्या, पण इथे जे काही पुस्तक छापलं गेले, जे पुस्तक प्रकाशित केले गेले, वाटले गेले, त्यात तर चुकीचं काही छापलं गेलेलं नाही ना. चुकीची माहिती तर छापू शकत नाही. ते जे माझ्या वाचनात आले त्याच्यावरून मी म्हणतोय की मुलींना लेडीज सायकल वाटप केले 550, कृषी विभागातून प्लास्टिक कॅरेट, प्लास्टिक ताडपत्री अशा प्रकारचे अनेक 1480 लाभार्थी आहेत. महिला बालकल्याणच्या माध्यमातून शेवई मशीन, शेळीपालन, त्याचप्रमाणे इतर काही प्रशिक्षण, आर्थिक मदत असे लाभार्थी आहेत 520. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत पीठगिरणी, शिलाई मशीन, मेंढीपालन, घरकुल, यशवंत निवारा या माध्यमात 142 लाभार्थी आहेत. अति तीव्र अपंग, मतिमंद, विकलांग, अंध, मूकबधीर इत्यादी व्यक्तींना वार्षिक निर्वाह झाले 246. असे एकूण वैयक्तिक लाभाचे जिल्हा परिषद पुणेच्या अंतर्गत 2938 लाभार्थी आहेत. भरपूर काम आहेत.
वारंवार एक असा प्रश्न येतो का त्या गावाला भेट देत नाहीत आणि सुखदुःखात सामील होत नाहीत.
हे पहा, कळंब जिल्हा परिषद गट एकूण 18 गावं आहेत, बरोबर. साहजिकच लेडीज ज्यावेळेस उमेदवार असते किंवा लेडीज असते तर तिच्या त्या ठिकाणी त्यांच्या जाण्यानं थोडेसे मर्यादा येतात, बरोबर. पण माझ्या माहितीप्रमाणे जे उमेदवार आहेत तुलसीताई भोर, त्यांचे पती सचिन भोर, हे उद्योजक आहेत. हे वारंवार या परिसरामध्ये सातत्याने येतात. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते शिरूर लोकसभेचे, त्या माध्यमातून अनेक भागात अनेक गावामध्ये ते फिरलेले आहेत आणि साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलंय. दुसरे उमेदवार रमेश शेठ कानडे, म्हणजे रमेश शेठ कानडे यांचे पत्नी उभी आहे उषाताई कानडे. एक आमचे जे कळंब गावातील कानडे कुटुंब आहे ते सातत्याने लोकांच्या सुखदुःखामध्ये आहे. रमेश शेठ असतील किंवा उषाताईंचे सासरे यशवंत कानडे असतील, हे अनेक समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, अर्थकारणामध्ये, व्यवसायाच्या माध्यमातून प्रामुख्याने या परिसरातील लोकांचे प्रश्न सातत्याने सोडवत आहेत. रमेश शेठ असतील, प्रमोद शेठ असतील, ही मंडळी सातत्याने कानडे मंडळी या आमच्या कळंब परिसरामध्ये सातत्याने लोकांच्या सुखदुःखात ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये आहे. तिकडं रमेश शेठ खिलारी खाली चांदोली जिल्हा चांदोली पंचायत समिती गटातून आहेत, त्यांच्या मिसेस उभ्या आहेत सीमाताई खिलारी. रमेश शेठ एक तळागाळातला हाडाचा कार्यकर्ता आहे. रमेश शेठ खिलारी जे आहेत ते सातत्याने चांदोली गटामध्ये कुठलंही काम असो, कुठलंही छोटे मोठे तिथं काही घडलेलं असो, लोकांच्या सुखदुःखात ते सातत्याने. त्यामुळं पत्नीनेच प्रत्येक कार्यक्रमाला यायला पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. त्या घरातील एक व्यक्ती येतोय, शेवटी त्या घराला प्रतिनिधित्व दिले गेले.
रमेश शेठ कानडे यांच्या माध्यमातून एक दान स्वरूप दान केलं जातं किंवा एखादा गरीब गोरगरिबांना हे केलं जातं, मदत केली जाते, ते घर नेहमी दुसऱ्याच्या मदतीने धावून येते.
हो, बरोबर आहे.
आत्ताच एक सरकारी या दवाखान्यामध्ये एक पेशंट ॲडमिट होतं, त्यांचा पूर्ण खर्च त्यांनी उचलला.
हे खरं आहे, हे खरं आहे. आता मी जसं त्यांना गेल्या अनेक वर्षांपासून ओळखतो, आमच्या गावातील एक नक्कीच सधन कुटुंब आहे. व्यवसायाच्या माध्यमातून असेल किंवा समाजकारणाच्या माध्यमातून नेहमी मदतीचा हात त्यांचा असतो.
सचिन भाऊ भोर, तुळशीताई भोर ते सुद्धा तासगावमध्ये एक मोठा असा एक 750 वर्ष पूर्ण झालेला माऊलींचा सप्ताह केला, त्याच्यामध्ये मोठं योगदान केलं.
निश्चितच जो आपल्या आंबेगाव तालुक्याला ते एक वरदान मिळालं की त्या ठिकाणी तो कार्यक्रम घेतला गेला, कीर्तन महोत्सव घेतला गेला. सचिन भाऊंचं सुद्धा त्याच्यामध्ये मोठं योगदान होतं. आंबेगाव तालुक्यातील अनेक उद्योजक असतील, त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आमच्यासारखे कार्यकर्त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये योगदान दिलं, सहकार्य केलं. अर्थातच सांगायचं झालं की जेव्हा कुठेतरी गावाशी एक नाळ जोडलेली असते, आपण या मातीत जन्माला आलो, आपण या मातीमध्ये काम करतो आहोत, तर साहजिकच इथल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी इथल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी जरी सचिन भोर पुण्यात राहत असले तरी सुद्धा ते सातत्याने या भागात येतात आणि असतात.
तर आता जी ही निवडणूक आहे 2007 तारखेला निवडणूक, तुम्ही मतदारांना काय आवाहन करता?
मतदारांना हे आव्हान असेल की नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि शिवाजीदादा आढळराव पाटील या दोघांनी या भागामध्ये खूप कामं केली. नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी अनेक प्रकारची अनेक मंत्रालय सांभाळली, अनेक मंत्रिपदे सांभाळली, विधानसभेचा अध्यक्ष, एक अभ्यासू नेता म्हणून त्यांची महाराष्ट्रावर ख्याती आहे. त्यांचे हात बळकट करायचे असतील तर इथे जिल्हा परिषदचे 5 सदस्य, पंचायत समितीचे 10 सदस्य निवडून गेले तर त्यांचे हात बळकट होते. जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष होईल त्यावेळेस सत्तेमध्ये जर आपला कॅन्डिडेट सत्तेमध्ये असेल तर या भागातल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मदत होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.